एटीन टक्के चार्जिंग आहे, तरी पण लाईव्ह आलेला आहोत सहजच. हा.
आई, ही अशी कशी पॅन्ट मला बसता येईना.
हम्म?
आई, ही पॅन्ट मला नाही बसता येत नाही.
चांगली नाही?
नाही, हे बसता येत नाही. हे बघ.
हम्म.
हे बघ.
हम्म.
हे कशी वाकडी होती इकडची साईड.
बसता येत नाही तर तू घातली नसेल व्यवस्थित. वरती का पाहू कशी घातली?
उलटी घातली.
नाही बघा बघा, ते नाडीचं पुढूनच असतं. कसं काय बसता येत नाही? बस बघ आता पाहू. बस ना खाली आता पाहू.
अरे,
कस काय येत नाही बसता?
बसताच येईना.
हे पॅन्टीचाच लय प्रॉब्लेम असतो. मग ती पॅन्टी तशा पाहिजे त्या स्ट्रेचेबल.
स्पोर्ट.
हां, स्पोर्ट स्ट्रेचेबल पॅन्टीनी. जाऊ दे आता, काय स्ट्रेचेबलच घ्यायला पाहिजे होती.
चल ना, नारळ फोडायला.
जाऊ दे आता, वापर एवढी तशीच. बस. ती मी काढू काढू देते ना कृष्णा.
मी फोडू?
का मी काढू काढू देते तुला?
नाही. आई.
राहू दे आता बाळा, एवढी पॅन्ट वापर, दुसरा घेऊ तुला.
एक मोठं टोपलं आणतो आणि त्याच्यात पाणी घेतो डायरेक्ट.
एवढी नाही वापरायची, खूप काचायली आणि बसता येईना.
बरं राहू दे मग तशीच.
वापर आता काय त्याला.
बरं जाऊ दे, तशीच ठेवू दे कपाटात. मोठी झाल्या वापरीन, तिला कळायला लागल्या.
आह, ये देखो.
हम्म. हम्म, कहू धर तू पकड, आम्ही काढतो दोघं मिळून. दे माझ्याकडं कैची कृष्णा.
चांग काळायलाय, तू दिसते चांगली इथून.
मी किती फास्ट काढते. कृष्णा.
काढ ना, बघू किती फास्ट काढते.
कृष्णा कसा दिसतोय बाई?
तिकडं फेकू नको ते लाग.
कृष्णा कसा दिसतोय? सगळे आणले का सगळे?
मग हे काय
किचन मध्ये एक आहे, मशीन टीव्ही समोर एक आहे.
आण. तू आण बरं.
सगळे आणि एकदा तीन तीनदा मागं ठेवायचेच नाही.
कौला सांग ना.
नाही, कौलं कौलं नको काम सांगू आता. कोणी मोबाईल पकडला ना आपल्या.
थांब.
बघ मी किती फास्ट काढते. तू दाखव ना माझ्याकडे, मी किती फास्ट काढते. हे बघ, ताकद पाहिजे फक्त, काहीच नाही लागत.
त्याचं तिकीट दे.
जसं निघन तसं. बघ, ताकद लागते काय है की नाही?
काय?
चांगलं हे आहे ना ग.
काय करते बाई, मोबाईल साधा आहे आपला, एवढा फास्ट कसं येईन मग? येत असेल चांगलं. अं, पकड हातातच राहू दे. तू काय काम नाही करत?
अरे निघले वाट.
अरे काम सांगायचं तुला काही काम करते? काढू का मी याच्यातलं खोबरं आता?
हा.
खोबरं काढू का याच्यातलं? हा.
दे, मी फोडतो.
निघला निघला निघला.
जास्त आदवत नाही बसायचं, खोबरं काढून घ्यायचं आणि फेकून द्यायचं. तुला कोकोपीटला काढायचं कसं काढायचं ते काढ बाबा. मला भाजीला मी खोबरं काढून घ्यायले फक्त. निघला. हे तुझ्या कोकोपीटसाठी या बॉक्स मध्ये ठेवते.
हे शेंडे लागते ते नाही लागत मला.
त्याचं पण येतं ना कोकोपीट.
हे मग हे काढावं लागतंय.
हा मग ते नंतर ना काढ ना आदबून आदबून. इकडे दे ना कचरा, त्याच्यात कचरा ठेवायला राहू दे ना ते बॉक्स मला.
मग आज के करणार
उभा
आता हे माझं एक आता हे दुसरं चालू केलं मी.
शोधून
हा
मी हा खोबरं खाऊ.
तुला फोडून खावं लागेल, तसं कसं खाते अख्खच.
मग लास्ट पर्यंत म्हणजे तुझ्याकडे एक कैची आहे,
कैची येते तू काहीतरी आणखी यूज करायला तुला बी. अजून एक कैची असेल ना आपल्या घरामध्ये अशीच. बघ किती फास्ट काढते मी.
तुझ्यात पावर आहे, दहा रोट्या खाती.
दहा दहा चपात्या कधी खाल्ल्यात सांग बरं, लगे खाल्लेलं काढायला. हम्म कैवल्य कशी पकडते का
मला पकडताच येईना, तू पकड.
बघ.
हा पकड,
अगं मी काढते. हे बघ आता याच्यात खोबरं निघ ना मित्रांनो पुन्हा.
तूच फोड बाबा.
कसं निघन सांगा बघ आता हे.
फोडून
तू सांग कसं निघन.
पाणी निघन, चांगलं निघन, चांगलं.
पाणी
नाही खोबरं निघणार, पाणी पण नाही, खोबरं निघणार.
खोबरं
बघा माझंच खरं निघलं. निघलंच नाही
खोबरं फोडशील.
खोबरं कसं फुटन. मी खोबरं शाबीत काढून घेत असते फक्त असं. बघ दोन,
इकडं आण ना.
हा घे
हे बघा, हे तिसरा,
दुसरा, आता तिसरा.
हे दोन,
आणि हे राहू द्या, हे कोको
हे हे नऊ आहे, हे नऊ आहे.
हे घेऊ का आता ह्याला सुरुवात? तिसरा दाखव का आता.
हे बघा आलू. आता हे तिसरा.
ताकद पाहिजे किस ना, जोर लगा के.
कैची वा वा, तसं फोडण्यात दम येत.
कैची तर यूज करावंच लागते कुठल्याही गोष्टीत, कैची लागतेच.
जोर लगा के पादरा,
मग माझ्याकडे कैची नाही, त्याचा फायदा
जोर लगा के आयुष्या.
जोर लगा के पादरा,
ए ए ए ए ए ए ए ए वळण वळण.
जोर लगा.
धर, माझ झालं आता चौ तिसरं.
मग एकन
कसं निघन सांगा.
खोबरं निघन.
खोबरं खोबरं खोबरं
निघलं.
खोबरे.
हम्म तिसरं.
हे तिसरं.
तीन झाले.
मोले मोठं कोकोपीट बनतं याच्यात पण.
हे पाण्याचं आहे बहुतेक. हा हे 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 खोबरं खोबरं असलं ना असं गट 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 वाजत.
ते पाणी
हा
याच्यात पाणी आहे.
हा ते पाण्याचं आहे हो. कौ कसं निघन हे?
ख खोबरं खोबऱ्याचे त्याच्यात कळकळ वाजला असते.
खोबरं खोबरंच आहे.
कारण मी वाजून बघत असते, वाजलं ना गडगड गडगड मग खोबरच असते त्याच्यात. हे आता लवकर फोडले म्हणून बघा, याला फोडायला उशीर केला असता ना मग आत खोबऱ्याला बुरशी लागून जाते. आता हे लवकर फोडले म्हणून चांगले.
फोड. खोबरं निघलं.
कशी आयडिया, अख्खं फोडतच नाही मी, शाबीत काढून घेते. सगळे खोबरे चांगले आहेत बघा, आपण लवकर फोडले म्हणून.
आई, याच्यात कोणता कलर घ्यायचा?
आणि मित्रांनो, हे सगळे आम्ही विकत नाही आणले कीर्तनाची.
ते आले.
हे सगळे या सर,
हे खोबरं खायला घेणार.
आता हे सगळं ठेवून द्यावं लागते, पाहुणे आलेत आमच्याकडं. हा पहिलं.